काय पावसाचं वातावरण आहे, मस्त थंडगार वातावरण आहे. हायला, अशा वातावरणात आहे ना एखादं पाखरू जवळ असतं, किती बरं वाटलं असतं. काय करावं, आयला बायको पण अशा आहे ना, अशा वातावरणात माहेरी जाऊन बसली, तिला पण काय कळेना काय नाही. आयला नकोच नकोच झालंय मला तर. काय करू?
गंगाराम.
हा?
अरे काय करतो एकटा?
काय नाही, पाऊस पडतोय, थंडी वाजायला लागली.
अरे हा, थंडी वाजायला, वातावरण जरा खराब झाले.
हा ना, म्हणून तर बसलो.
अरे काय बरेच दिवस झाले तू दिसला नाही, कुठे असतो कुठं नाही रे?
काय आता मागं उद्योगधंदे चालू आहेत बाबा.
असं का?
तर उद्योग केल्याशिवाय आपल्याला कोण काय देणार आहे का?
तेही खरंच आहे बा तुझं म्हणणं.
हा मग.
पण काय विचार काय ठरवला म्हणलं?
विचार काय नाही, मला एक सांगतो.
हा.
तू का पळत पळत आलास?
अरे मी पळत पळत असं आलो, म्हटलं पाऊस चालू आहे, पावसाच्या वातावरणात आहे ना कुठे तरी जाऊन म्हणलं बसलं पाहिजे निवांत.
हा, म्हणून आला होय.
हा, तर तुझी गाठ झाली इथं.
चांगलंय चांगलंय. नेमकं माझ्या जखमेवर तू आपला मीठ चोळायला आलेला दिसतोय.
म्हणजे काय रे?
काय नाही काय नाही, असंच.
ए तुझं काय विषय काय याचा होता का रे?
काय नाही, असं निवांत एकटाच बसलो होतो बोलत मस्तपैकी.
हे बघ, तुला माहिती आहे तू आणि मी आपण जोडीदार एकच आहे.
हा,
काही जरी मनात असलं ना तर डायरेक्ट बोलून टाकायचं, काय ठेवायचं नाही मनात बाबा.
मनात काय नाही बघ.
हा.
एकतर आता बायको गेली माहेरी.
हा.
हा, मला सांग, ह्या थंडीमध्ये बायको जवळ असली तर बरं वाटतं,
हे अगदी किती मनासारखं बोलला बरं.
हाय का नाही?
थंडीच्या वातावरणात बायकोची गरज आहे, आहे का नाही?
हा, भले आपण आता गावात गेलो, हॉटेलात गेलो तर चहा तरी पिणार आपण, हाय का नाही?
हा, मग पेणारच. हा,
आणि जर घरी असलो तर बायकोच्या मिठीत तरी राहू.
हे चहापेक्षा बायकोच्या मिठीत राहिलेलं परवडते. हा, आता काय करणार आहे, आडला नारायण धरी गाढवाचे पाय.
आणि अशा वातावरणात.
हा, मग
हा, आता कसा बोललास? मग तुझं काय चाललंय?
काय माझंही काय नाही बाबा, आता काय झालं?
वल्ले झाले ग बाई. बसू का?
बसा बसा.
बसा बसा बसा.
आई गं. बापरे, लय वल्ली झाले.
पावसात भिजत आला काय?
अहो इथं उभी राहिले, आमच्या माया नवऱ्याची गाडी पंक्चर झाली. मग त्यांना तिकडं पाठवली शहराच्या बाजूला,
गाडी पंक्चर आहे, गाडी पंक्चर आहे.
हा,
गाडीची पंक्चर काढा. मग इथं झाडाखाली थांबले तर पाऊस मायना झाडावर, मग इकडं पळत आले.
पण तुम्हाला आम्ही आमच्या गावात आज पहिल्यांदाच बघतोय.
नाही, आम्ही बाजूच्या गावचे.
म्हणजे शेजारच्या गावचे आहेत का?
हा हा हा.
असं असं असं.
हा का?
ते तुपड बासली नाही का, तिडले आम्ही.
हा हा, तुपड बसलीच आहे होय.
हा हा हा.
मग बरोबर आहे.
नाही मग आहे बरं का.
थंडी वाजायला लागली रे.
थंडी वाजते,
लय थंडी वाजायला लागली, वल्ली झाली ना हो.
ओले झाली, थंडी वाजते का?
हा. हम्म.
काय म्हणता,
हा.
म्हणजे थंडी वाजते?
हम्म.
बरं, आता आता कसं वाटतं, बरं वाटतं का?
हा, थोडं वाटतंय बरं.
बरं वाटतं का आता? काय होतंय?
लय थंडी वाजते हो.
नाही नाही, थंडी वाजते मला जरा गरमाला गेलंच पाहिजे, नाही का?
आता थोडंसं बरं वाटलं आहे.
आता बरं वाटते? अरे वा वा. आणि आता आता कसं वाटतंय?
आता तर लईच बरं वाटतंय.
वा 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 वा, मग भारी वाटते म्हणायचं. काय माहिती आहे का, थंडीच्या वातावरणात एकाला एक जर खेटून बसला तर अगदी आनंदात वाटते बाबा. आता थंडी जाणार निघून.
आताचे थोडे दात उडायचे बंद झाले.
बंद झाले का? बरं बरं.
लई थंडी वाजत होती बाई.
तुमची थंडी घालवायची का? का आता कसं वाटतंय?
थंडी वाजत होती पण आता नाही वाजत आहे.
म्हणजे आता थंडी गेली की काय माहिती आहे का, थंडी गेली नाही.
गेली. हम्म.
आता मला जरा बरं वाटते बरं का.
हम्म.
काय होते जरा तुम्ही इकडे जरा सरकून बसले ना मला
अहो तुम्ही इकडं मला पाडून द्याल, मी त्या बाजूने बसत.
बरं या इकून या, इकून या,
हा, या इकडे इकडे.
या या इकून या. या या इकून या.
ते ना मला तिकडं तिकडं सरकू सरकू चालले.
हा का?
हा ना.
लांबच बरं का जरा.
ए नाही, लांबच आहे बाबा.
हा, हे बघितलंस ना?
ए नाही नाही, हे काय हे एवढं अंतर आहे मध्ये.
हा हा, तेवढं अंतर ठेवलं.
मध्ये अंतर ठेवले ना.
वल्ले झाले.
ओले झाले.
हो ना.
डोकं बिकं लय भिजलेलं दिसतंय.
लय भिजलं.
म्हणजे ते पंक्चर.
तुम्ही इथलेच का?
हा, आम्ही इथलाच आहे.
तुम्ही इथलेच?
मी गंगाराम. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव गजराबाई.
गजराबाई.
हम्म.
वा वा, नाव किती गोड आहे.
हा.
हे नाव सुंदर आहे हं?
आहे का ना?
आणि नावासारखीच बाई सुद्धा सुंदर आहे, गजराबाई. वा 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 वा, चांगलं नाव आहे.
बरे बरे, तू तिकडून छेड, इकडं माझी तर सोय होती या. बाई मला अंगाला अंग घासायला लागली. हा हा
गंगाराम, बाईचं नाव सुंदर आहे हा? आणि नावाप्रमाणेच बाई सुद्धा सुंदर आहे, आहे का नाही?
हा हा हा.
अरे बाबा, काय होतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना?
हम्म.
हा, बरं वाटतंय.
नाही, लयच थंडी वाजते का?
लयच थंडी वाजू राहिली.
लई थंडी वाटते बाईला.
आ.
हे बाई जास्त भिजली बरं का, भिजल्यामुळे थंडी वाटली.
हम्म.
हा, भिजल्यामुळे थंडी वाजते
हा.
लय वेळ उभी राहिले त्या झाडाखाली.
कशाला लवकरच आले असते, 5-10 मिनिटात आता आम्ही होतो ना दोघं जण इथे.
अहो मला बी इकडं काहीच दिसेना, मी म्हणलं चला जाऊ दे बाई, जाऊन तर पाहते. बरं झालं.
म्हणून तुम्हाला ही शेड दिसलं काय?
हा तुम्ही दिसले.
त्यांना वाटलं निवार आहे म्हणून ते आले निवाऱ्याला. पण आता कसं वाटतंय?
बाई लयच काकडायला लागली.
हा ना.
हे गंगाराम, बाईला लईच थंडी वाजते रे.
हा
हा,
हा, थंडी घालवायला पाहिजे मग.
नाही, बाईची थंडी घालवायलाच पाहिजे.
घरी कोण कोण असतं?
कोणी नाही, मी माझा नवराच असतो.
हा का?
नवरा थोडा मतिमंद आहे बाई माझा, त्याला एवढं कळत नाही काही.
हा का? अरे अरे अरे
नवरा मती मंद आहे.
हो.
हा हा आईला,
अरे अरे गंगाराम, अरे बाई एवढी सुंदर आहे आणि नवरा मती म्हणते अरे कस काय रे गंगाराम?
आईला माझ्या कपात्रात पडली नाही पहिली.
हा हा
हा हा हा हा. वा वा वा.
यांच्यापेक्षा तुम्ही जास्त गरम आहे.
हा आहे ना?
हा हा ना,
हम्म.
कसं मी लगेच गरम करीन मी.
हा नाही तो आहे गरम.
नाही, थंडी घालवून मी लगेच एका मिनिटात.
हम्म. हा ना.
हा काय विचार वगैरे आहे का काय? हा.
काय आता थंडीच्या दिवसात काय मनात येते का नाही काय?
आता तुम्ही जसं म्हणशाल तसं.
हा. हा?
मुतायला लई कावाची लागली बाई.
हा?
ए, तू इथंच थांब.
काय?
मी बाईला मुतवून आणतो.
मग तुला तुला जागा माहित आहे का?
मला माहिती आहे.
ए नाही, तुझ्यापेक्षा मला जास्त माहिती आहे. मी जातो पहिला.
डोम कावळा मध्येच कसं टपकतो, मला काही कळ नाही याचं एक.
बरं, तू जातो म्हणतो.
हा.
बरं जा, तू जा.
तुम्हीच मला जागा दाखवा ना.
हा, चल चल चल. ए, इकडं आहे जागा कोपऱ्याला, चल.
आहे का?
हा, इकडं अडचण इकडं. हा.
चप्पल घाली ते.
बस आहे मी बायला.
ए पण जागा दाखवून लवकर ये बरं का, नाही तर बस तिकडे कवर आहे पण.
आ, लगेच येतो मी.
कोणी बोलायचं नाही ना इथं?
नाही नाही,
इथं कोण नाही ना बोलणार?
इथं कोण नाही, काय नाही. हा, हे काय इथं कोपऱ्यात जागा आहे आपली.
हा ना.
हा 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 हा, बस बस.
इथं बसतो का मग?
हो, आता तुम्ही तर माझ्या समोर लघवीला बसले, तर ती तर सगळं बघितलंच मी.
हा. हा.
आता काय माहिती का, आता माझा पण बाबूराव दम काढना, घ्यावा
मग आता हो,
चल जा.
उरकून असा विचार चाललाय माझा.
चालेल ना मग, घ्या कार्यक्रम करू. मला बी लई थंडी वाजली बाई.
घ्यायचा का करून?
हा ना.
खोलतो बरं का पॅन्ट.
हा.
हा
Bye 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 bye. अहो तुमचा तर लय बाबूराव मोठा आहे बाई.
हा. हा, मग ह्या गारट्यात तर चांगलाच मोठा झाला अजून.
हा हा ना बाई. आणि आमच्या येड्याचा तर यार एवढा एवढा आहे बाई, अंगठे एवढा.
हा हा का?
हा. आ अहो मला सांगून टाका ना. आ अपघात नका. आ आ आई ग.
हा.
आ आई ग.
चल, आज जागा दाखवायला गेला आणि किती वेळ झाला याला, काय आवाज कशाचा येतोय काय माहिती.
आ
आपण गेले पाहिजे.
आ आई ग.
गंगाराम, अरे गंगाराम,
आ
ए यार थांब, 5 मिनिटं आलो मी.
काय अरे जागा दाखवायला एवढा वेळ असतो का?
अरे इथं काट आहे, तू बस तिथं, 5 मिनिटात आलो.
अरे मी कवाचा इथं बसतो, मला कटाळा आला बाबा, लवकर ये, लवकर ये.
हा आलो आलो, 5 मिनिटात आलो.
आ
अरे गंगारामला काही काम नाही, जागा दाखवतो म्हणला, एवढा टाइम जाऊन बसला तिथंच.
आ आई ग. आ आ आ आ आ बास ना. आई ग. आ आई ग. आ ग.
2च मिनिटं.
आई ग. आओ गंगाराम हळूच ना.
गंगाराम, अरे आवाज काय येतोय रे असा?
अरे तू ना, तू काय माझे तुझा
आ आई ग.
गंगाराम, अरे उरक ना.
तू. अरे थांब थांब, तुझ्याकडे बघतोच आल्यावर मी, जरा थांब.
आ आ आ आई ग. आ आ बास ना.
हा झालं झालं झालं.
आ
हा हा हा
आई ग. आ आई ग.
आलो.
झाला मोकळा.
तुझं काय रे मध्येच?
अरे मी मला बसून ठेवलं इथं, तिकडं मला मी जागा दाखवून येतो. बरं वाटतंय का?
आता थंडी गेली बाई, पण थोडी राहिलीच अजून.
थोडी राहिली अजून?
थोडी राहिली. बर गंगाराम, एक काम करू का?
काय?
आता थोडी राहिली म्हणतात गजराबाईची थंडी, तर मी जाऊन जरा थोडी काढून देतो.
हा. हा बरं चालतंय.
चालेल ना?
जातो आता.
चला.
जा जा. आईला काम करता करताच मध्ये डिस्टर्ब केलं मला त्यांनी. अजून मी 10 मिनिटं काय आलो नसतो. याला मस्ती लय हक्का मारत बसतोय नुसताच.
बाई तुमचं तरी बारीक आहे हो, एवढं एवढं.
बारीक आहे. हवे आता थंडीमुळे बारीक झाला असेल.
लई एवढं एवढं बारीक.
माझं आहे ना लय मोठं आहे.
नाही ना, लई एवढं एवढं बाई.
हा? नाही नाही बारीक नाही, थंडीमुळे झाले.
जाऊ दे चला.
पण त्याच्यापेक्षा बारीक आहे का?
हा.
हा त्याचं लय मोठं आहे का?
लई मोठं आहे बाई.
अहो तो गंगारामच तसा आहे, त्याचं लय मोठं आहे म्हणतात का?
आ,
थोडं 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 काय आपण कोंबडीवाली चटकन चटका मारायचा आणि मोकळं व्हायचंय. हा
आई गं. आ,
हा झालं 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 झालं, थोडं राहिलं थोडं राहिलं थोडं राहिलं.
आई गं.
झालं झालं झालं. त्याला त्याला बसून दे त्याला, तो येसपर्यंत आपण चटकन चटका मारून मोकळं जाऊ. मग त्याला कळायचं नाही का?
जाऊ दे पण. तुम्ही काय म्हणा पण गंगारामचं लय मोठं.
गंगारामचं मोठं नाही तो आहे तसाच आहे, सामान्यात मोठाच आहे जरा.
तुमचं एवढं एवढंच आहे बाई.
एवढं एवढं आहे?
आ बास ना.
बस झालं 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 झालं.
बस, बस. चला बाई. गंगाराम.
हा हे बारक आहे का काय?
हम्म.
यायला ह्याच्यानं मग काय थंडी गेली ना
काय नाही बाई.
नाही बारीक आहे पण चांगलं आहे रे. असं काय करतो?
बाईची थंडी गेली नाही की पण.
मी तर म्हणते कोंबड्याचं सुद्धा मोठा असेल.
थंडी गेली
बापरे एवढं बारीक आहे का?
म्हणजे बघ माझ्यापेक्षा तुझ्यावर जीव जास्त आहे बाईचा.
मग
हा तू त्याच्यामुळे तू पहिला गेला ना.
हा.
हा.
असं मॉडेल आहे.
हा
चला आता पाऊस उघडलाय.
हा जात आहे का आता?
आले कधी आमच्या गावाला तर या.
नक्की येईन मी.
हम्म?
मी आहे ना नक्की.
आमच्या गावात एंट्री केली का कोणाला विचारायचं गाव गजरा कुठं राहती.
हा का?
हा.
म्हणजे सगळ्यांना माहिती आहे गजराचं घर कुठं आहे ते.
हा.
हा हा.
हा हा.
आणि आम्हाला जर तुझी आठवण आली तर गंगारामन मी तुला भेटायला येईलच.
या ना आमच्या गावात आलं का तुपड पासली मध्ये कोणाला विचारायचं बस स्टँड वर गाव गजरा कुठं राहते.
हा.
का रे गजरे, तू इकडं कस काय?
हम्म? अहो पाऊस मरणाचा पाऊस आला त्या झाडाखाली मी मरणाची वल्ली झाली, मग इकडे पळाले आडुशाला तर हे दोन माणसं होते बसले गप्पा मारीत.
अहो, अरे मी पंचर काढून किती टाइम झाला आलोय.
हा, मग
पंचर काढून त्या टेंटाने पाहिलं परत पाहिलं तर तू सापडा ना तिकडं.
मग मी का काय एखाद्या बुवा मागे गेले होते.
अरे तू इकडं आली मला काय माहिती.
हं?
मग आता आले तर दिसले तर मग जाऊ ना, काही दम आहे का नाही?
अरे जाऊ, पण मी तिकडेच पाहत होतो ना तुला.
पाऊस पडत होता ना, पावसात भिजली असती बिचारी म्हणून इथं शेडवर आली.
हा. हा.
म्हणून तुमच्या दोघांच्या आडुशानं आली बुवा.
हा, नाही पावसामुळे आम्ही पण इथं थांबलो.
माणसाच्या आडुशाने येतं माणूस.
नाही नाही, बसायला आली बा, तुला थंडी वाजली का नाही?
लय कुचक्या बोड्याचा आहे हा, चांगला नाही.
हं?
चांगल्या मावतीन नाही
चांगला नाही.
हा.
मारायचं.
मनात पापच आहे वाटत.
हम्म.
अरे पाप नाही, पण मी किती टाइम पाहतोय तुला, कावाच्या धरून पाहतोय तरी.
हम्म. याच्या हाताखाली उग मी वय म्हणून राहिले, नाही तर दुसरी एखादी जर असती ना ती कवा याला चुना लावून निघून गेली असती.
अरे चुना नसता लावला, पण मी तुला काय सांगितलं, गाडीपाशी थांब, तो इकडे याचं काय कारण?
हम्म. म्हणजे पाऊस आला तरी मला काही शिक्षा आहे का काय त्या गाडी पंक्चर झाली?
मग शिक्षा नाही तर मग तू आडुशाला जाय, पण तू नेमके दोन माणसाच्याच आडुशाला आली
मग आडुशाला जायचं नाही. मग मग आता इकडं बसेल होते ते बिचारे.
हा, आम्ही इथंच बसलोय पहिले.
आम्ही बसले पहिल्यापासून.
म्हणून तू येऊन टिकली त्यांच्यापाशी.
हा
मग तुझी थंडी गेली का?
हा, गेल्यासारखीच आहे.
पहिले लय उडत होती टणटाना, दोघांच्या यांना चांगली गरमाई आली असं.
हम्म. हा आली ना.
हां निबार
हा हा आली.
आली ना.
हा लय बोलायचं नाही आणि वाट बोलायचं नाही, असंच कुचक्या बापाचा आहे.
हा लईच कुचके हा.
चाल घरी चाल. चाल बाबा.
घरी चाल म्हणजे
मग मग इकडं मुक्कामी राहायचंय.
मुक्कामी आता यांच्यापाशी काय राहायचं आपल्याला, आपल्याला जायचं आपल्या आपल्या गाडी.
मग हा मग चला मग.
चला आता घरी गेले पाहतो तो.
हा
चाल ते आले, तो काय लपडं केलं का काय?
ऐक. म्हणजे
आई ग करतीच बा, फाकून चालती. हां ये दुखू राहिले तुला, एवढी थंडी भरली का मधी?
दुखो राहिलं मावाला. लय थंडी भरली बाई, काय सांग.
हां त्याने फार गारच केली असं का हो? थंडी आली.
पुढचंच बोला, बोला पुढचंच.
अरे तुला खेटले का नाही ते? खेटल्यानंतर तुला गरमाई आली का नाही?
माजल्याला मामूजी तरी काय करील. चला पुढं वा, वा पुढं चला.
चला पुढं म्हणजे. हां
तू द्या ना वाचतं तर काला मग तिची मला दुसरीकडं सोय करायची पाळी आली असती. चाल.
अरे द्या नाव नाही, मग मी काय करतोय?
हा चाल, एवढंच तो आवाला चाल. तो वायना जायना, तो वायना जायना काही.
एवढं तो अजून पाहिलंच नाही तर काय एवढं आणि तेवढं. हा वाईना जायना बळत जाती कोणा माग.
चल
हा फार तांगड्या फाकीत चालती.
चालू दे बाबा, चाल ग.
हा
बाई मात्र बाईच होती बरं का.
ए लईच भारी होत्या.
आईला 16 वर्षाच्या पोरीगतच वाटले मला तर.
ए अरे मग तू सांग, मला असं वाटायचं का मी पहिला गेलो पाहिजे रे, तू माझ्या हात तूच पहिला गेला रे, भारी मजा आली असेल रे.
एकच नंबर, इच्छाच माझी तृप्त झाली.
हा ना? ए मला सुद्धा तसंच वाटलं बुवा.
गबास तू.
ए हा काय काय म्हणे?
तू काय बोलतो रे? ते बाई काय म्हणत होती माहिती आहे ना तुझं एवढं एवढंच आहे.
ए अरे एवढे एवढे पण चांगलं निभार आहे.
काय निबार आहे.
हा मग असं काय करतो?
आईला बाईनं आपलं नाव काढलं पण तुझं नाव नाही काढलं.
ए तुझं आता तुझं काढ रे, पण परत माझं नाव काढणार आहे.
मी आहे ना आता उद्या आहे ना, उद्या परत मी जाणार आहे.
हा उद्या तू जाणार आहे?
आईला तुला नाही सांगणार का बस तू?
किती वाजता रे? ए आपल्या आपल्यात असं नाही करायचं, सांगायचं.
नाही बाबा, कसं आहे माहिती आहे का, आईला आयटम माहिती तर आयटमच होता तुझ्या आईचा तारास.
हा हे एकच नंबर आहे. हा हा भारी.
तुला काय एक नंबर आहे म्हणतो तू. तुला तर त्या बायनं डायरेक्टच नसल्याच जमा कोंबड्यागत कोंबड्यागत.
ए जाऊन दे, असू दे. अरे अरे पण माझी आवड झाली ना, थोडं का कोंबड्या किती करतो, थोडंच.
अरे तुझे
तेवढी मग हवत झाली ना माझी.
अरे हाव झाली म्हणून काय विचार रे?
मग?
आईला पण त्या बाईनं तुला नावं ठेवली त्याचं काय?
हे मला नाव ठेवू दे.
हा?
तुला तर चांगलं म्हणली ना.
मला चांगलं म्हणलं.
मग जाऊ दे, तू पहिला जा, मी 2 दिवसांनी जाईन, पण जाईनच.
तू कधी जायचंय तेव्हा जा.
हा.
आता मी जातो माझ्या घरी आता.
तू घरी चालला?
आंघोळ केली पाहिजे.
हे यार, हा, चालेल.
एक तर तिच्या आईला वशाट झालंय.
नाही, हा ते खरे.
हा, मग चल घरी आता.
हे चाल, हे जाताना मला सांगा.
आम्ही सांगतो.
हा.
तुला फोन करतो मी.
मला फोन कर जाताना.
चल तू आता.
मग आपण संगत जाऊ. हा?
तू तुझ्या घरी आणि मी माझ्या घरी निघ.
हा, चल. जायला चालला खुशाल, आज वर गेला म्हणून मला सांगतोय हा.